Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, Solapur. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. बसवजयंतीनिमित्त बसव सप्ताहाचे आयोजन. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव विजनच्या उत्सव समिती अध्यक्षपदी शिवानंद सावळगी तर सचिवपदी राहुल बिराजदार यांची निवड करण्यात आली. भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन अध्यक्ष सावळगी म्हणाले की, महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बसव व्याख्यानमालेबरोबरच इतर अनेक उपक्रम घेऊन बसव सप्ताह साजरा करण्यात येणार आहे.
वीरशैव विजनच्या वतीनं 2024-25 या कालावधीसाठी उत्सव समिती अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व विजनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो व त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती नेटाने व व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर जी दिली आहे त्यांनी, ती मी व्यवस्थित पार पाडेन. आणि यावर्षी विविध उपक्रमांनी बसवजयंती साजरा आपण करणारच आहोत. तर त्या अनुषंगानं बसव सप्ताह आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध उपक्रम असतील. त्या उपक्रमास सर्व समाज बांधवांनी या उपक्रमास साथ देऊन सर्वांनी आमच्या बसव व्याख्यानमाला असू दे किंवा इतर आपण जलकुंभ वाटप असू दे, हे काही उपक्रम करणार आहोत. त्या उपक्रमासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सर्वांनी आमच्यासोबत राहावं हीच अपेक्षा ठेवून दोन शब्द संपतो.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.